तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मकर संक्रांत कशावरनं मकर संक्रांत संक्रांतीला कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, मकर संक्रांत कशावरनं आली आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही महादेवाला मानत असाल तर ओम नमः शिवाय लिहा. संक्रांत कशावरनं आली आहे, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे फ फल, पुण्यकाल, दान काय करावे, काय वर्ज्य आहे म्हणजे जे करू नये याविषयीची माहिती. यावर्षी सोमवारी म्हणजे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. क्वचितच हा सण तेरा किंवा चौदा जानेवारीला येत असतो, पण बहुधा हा मकर संक्रांतीचा सण हा पंधरा जानेवारीलाच येत असतो आणि आपण पंधरा जानेवारीला साजरा करत असतो. त्यानंतर आपण पाहूया फल संक्रांतीचे. संक्रांतीचे फल हे रविवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे मराठी पंचांगानुसार शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल उत्तरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होईल आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे वेळेनुसार पाहिलं तर सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळच्या सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत सूर्याचे संक्रमण हे कर्ण कश कटिबंधाच्या दिशेला होत असते. संक्रांतीचे वाहन घोडा, उपवाहन सिंह, वस्त्र हे काळे रंगाचे, हातात शस्त्र भाला, हळदीचा टिळा लावून वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतले आहेत. चित्रान्न भक्षक केलेले आहे. जातीने ब्राह्मण असून भूषणार्थ किंवा आभूषण सोनं धारण केलं आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी, समुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणार आहेत व नैऋत्येकडे पाहत आहेत. या संक्रांतीच्या पर्वकालात दानधर्म करावा. त्यामध्ये तुम्ही नवीन भांडे, तिलपात्र, वस्त्र, घोडा, भूमी, गाय, गाईला घास, अन्नदान इत्यादींबरोबर गूळ, तीळ देखील दान करू शकता. वरचे कामे म्हणजे जे करू नये: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई व म्हशीच्या धारा काढणे. अशा प्रकारे मकर संक्रांती दोन हजार चोवीसचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये सर्वांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.